हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. 13 जानेवारी 2026 मंगळवारी भोगी आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी जो सण येतो तो म्हणजे भोगी. भोगी आपल्याला सगळ्यांना साजरी करायची असते. जशा पद्धतीने संक्रांतीला महत्त्व दिले गेले आहे त्याच पद्धतीने आपल्याला भोगीला महत्त्व द्यायचं आहे. भोगी या सणाला अतिशय महत्त्व आहे, कारण हा दिवस आपले भोग संपवण्याचा असतो. आपण या दिवशी आपले भोग संपवू शकतो, परंतु त्यासाठी आपल्याला काहीतरी गोष्टी करायच्या असतात आणि काही गोष्टी टाळायच्या असतात. तर आपले भोग संपवण्यासाठी, आपल्या आयुष्यात सुख येण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत या दिवशी, त्याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बघा, प्रत्येक मनुष्य हा मागे जन्माचे भोग घेऊन आला आहे आणि भोग भोगल्याशिवाय आपल्याला या जन्मात काहीच मिळत नाही. आपण बघा बघत असतो की म्हणजे काही लोक बघा त्यांच्या आयुष्यात सुखी असतात, म्हणजे ते देवाधर्माचं काहीही करत नाही, दुसऱ्यांची निंदा नालस्ती करतात, तरी आपण म्हणतो की म्हणजे त्याचं इतकं चांगलं होतं, माझं होत नाही, कारण आपण देवाधर्माचं करतो, सगळं काही करत असतो, पण आपल्या आयुष्यात भोग येतात का? तर ते त्यांच्या मागे जन्माचे कर्म असतात, त्यांचे कर्म चांगले असतात म्हणून त्यांना या जन्मात भोग मिळत नाही आणि आपल्याला मिळतो. परंतु असं होत नाही, म्हणजे त्यांच्या जन्मात त्यांना भोग भोगावे लागणार नाही असं होणार नाही. मागच्या जन्माचे कर्म चांगले होते तर या जन्मात त्यांना सगळं काही चांगलं मिळणार आहे, परंतु किती दिवस, जेवढे त्यांचे कर्म केलेले आहेत त्यांनी तेवढे दिवसच मिळणार आहे. त्यानंतर त्यांचे सुद्धा भोग सुरू होणार आहेत, कारण या जन्माचे कर्म त्यांचे जोडले जाणार आहेत. तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्वेशन करा. सुरुवातीला त्यांचे दिवस चांगले जातील, नंतर हळूहळू त्यांना वाईट दिवस दिसायला लागतील. आणि आपल्या आयुष्यात भोग आहे, आपण देवाधर्माचं करणार, परंतु आपलं जर अध्यात्म वाढत गेलं, आपली सेवा वाढत गेली तर हळूहळू काय होतं, आपल्याला चांगले दिवस दिसतात. तुम्ही स्वामी सेवेत या आणि त्यानंतर बघा तुम्ही हळूहळू स्वामी तुमचे भोग संपवतील. सुरुवातीला तुम्हाला त्रास होईल, जसं चाललंय तेच चालणार आहे, जे तुमच्या आयुष्यात दुःख आहे ते दुःख येणारच आहे, परंतु नंतर तुम्हाला सुख येताना दिसणार आहे. तर ते का? कारण स्वामी आपले भोग संपवत असतात, म्हणून आपल्याला महाराजांची सेवा करायची असते. तर या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आता त्याबद्दल आपण बोलूया. त्यानंतर काय बघायचं आहे की आपल्याला म्हणजे या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत. जर या गोष्टी आपण केल्या आवर्जून तर आपल्या आयुष्यात नक्की सुख येणार आहे, आणि या गोष्टी जर केल्या नाही तर ते भोग अजूनच आपले वाढत जाणार आहे. म्हणजे काय होईल की काही गोष्टी आपण चांगल्या गोष्टी केल्या तर आपले भोग हळूहळू कमी होतील, आपल्याला त्याची तीव्रता जाणवणार नाही आणि आपलं या जन्मात सगळं काही चांगलं होईल. तर आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत? तर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला दारात रांगोळी काढायची, दरवाजा स्वच्छ करायचा, स्वस्तिक काढायचं दारावर आणि तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे उंबऱ्यावर. आणि त्यानंतर सकाळी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करायची आणि तिळाचं उटणं करायचं, तिळचं तेल लावायचं. जसं आपण दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान करतो बघा, तिळची पेस्ट करायची, म्हणजे तीळ घ्यायची, मिक्सरमध्ये ती बारीक करायची आणि त्याची पेस्ट करायची आणि त्यात गुलाबजल टाका किंवा दूध घालू शकता तुम्ही. आणि तसं पेस्ट करून तुम्हाला ते अंगाला लावायचं आहे उटणं बनवून. आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आणि तिळाचं तेलसुद्धा लावायचं आहे. आणि पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाका, तीळ टाका, गंगाजल टाका आणि त्याने तुम्हाला आंघोळ करायची. आणि संपूर्ण घरात सकाळ संध्याकाळ तुम्हाला गंगाजल किंवा गोमूत्र घरात शिंपडायचं आहे. म्हणजे आपल्या घरातली जी नकारात्मकता आहे ती आपल्याला काढून टाकायची आणि सकारात्मक वातावरण आपल्याला आपल्या घरात तयार करायचं आहे. म्हणजे आपल्या आयुष्यात जर सकारात्मकता आली तर आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी चांगल्या होऊ शकतात. तर आता या दिवशी आपण भोगीची भाजी करायची आहे. बरेच ठिकाणी केली जाते, बऱ्याच ठिकाणी करत नाही. तर भोगीची भाजी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे हिवाळ्यामुळे आपल्याला ह्या भाज्या खाणं गरजेचं आहे. तर भोगीची भाजी आपल्याला कोणती कोणती म्हणजे कोणत्या भाज्यांचा जास्तीत जास्त आपल्याला समावेश करायचा आहे या दिवशी. हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणे, बोर, चाकवत, फ्लावर या भाज्यांचा शक्यतो जास्तीत जास्त समावेश करायचा आपल्या खाण्यामध्ये. आणि जी भाजी तुम्ही करणार त्यात तीळ घालायची किंवा मिक्स भाज्या करणार त्यात सुद्धा तुम्हाला तीळ घालायचे. म्हणजे या दिवशी तीळला इतकं महत्त्व दिलं गेलं आहे. आणि या दिवशी शक्यतो चपाती खाऊ नका, भाकरीच खायचा प्रयत्न करा. बाजरीची भाकरी करायची आणि त्यात थोडं तीळ तुम्हाला टाकायचे, पिठात टाका किंवा तीळ लावून तुम्हाला भाकरी करायची आहे. किंवा जर भाकरी कोणी खाणार नाही तर त्यांना चपातीमध्ये तुम्ही तीळ टाकून द्या. असं म्हटलं जातं, जो न खाई भोगी तो सदा रोगी. जर आपण भोगीची भाजी यावर्षी खाल्ली नाही, एकदाच ती खायची असते, तर आपल्याला हे आजार पण जडत असतं. या दिवसाला इतकं महत्त्व काय, म्हणजे भोगीची भाजी का खायची, तर याच दिवशी भगवान इंद्रदेवांनी म्हणजे या दिवशी भगवान इंद्रदेवांची आठवण काढली जाते. तर इंद्रदेवांनी काय केलं होतं, पीक पिकावं, पीक जास्तीत जास्त यावं शेतात, त्यासाठी त्यांनी सर्व देवांना प्रार्थना केली होती. म्हणून आपल्याला जे काही पीक मिळत आहे जास्तीत जास्त, म्हणजे आपल्याला भाज्या मिळत आहेत, फळभाज्या मिळत आहेत, हे सगळं इंद्रदेवांमुळे मिळतं. म्हणजे इंद्रदेवांनी प्रार्थना केली त्यामुळे त्यांची आठवण काढली जाते. म्हणून आपल्याला हा दिवस, म्हणून हा दिवस खूप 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 जास्त महत्त्वाचा आहे. आणि या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. म्हणजे पौष महिन्यात सूर्याला अर्घ्य देणं अतिशय महत्त्वाचं आहे. तसं तर दररोज सूर्यदेवांना अर्घ्य दिलं जायला पाहिजे, परंतु पौष महिना सूर्यदेवांची सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. तर प्रत्येक पौष महिन्याच्या रविवारी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं असतं. असं करत नसणार दर रविवारी तर तुम्हाला कमीत कमी भोगीच्या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं. अर्घ्य देत असताना तांब्याचं भांडं घ्यायचं, आणि त्यात तुम्हाला पाणी घ्यायचं, लाल चंदन त्यात टाकायचं, थोडं कुंकू टाकायचं, एक फूल टाकायचं आणि तुम्हाला तीळ त्यात टाकायचे आहे. तीळ आवर्जून टाकायचे आणि त्या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. आणि अर्घ्य दिल्यानंतर ते पाणी तुम्हाला तुळसून कुठल्याही झाडाला तुम्हाला ते पाणी घालायचं आहे. ते पाणी वाया घालायचं नाही, त्याचा अपमान करायचा नाही. ओम घृणी सूर्य आदित्य श्री या मंत्राचा 11 किंवा 21 वेळा जप करत करत तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. आणि सूर्यदेवांना प्रार्थना करायची की हे सूर्यदेवा, माझे जे काही भोग आहेत मागच्या जन्माचे ते तुम्ही हळूहळू कमी करा. आता संप्रार्थना आहे, परंतु आपण त्यांना प्रार्थना करायची की हे माझे भोग तुम्ही कमी करा आणि माझ्या आयुष्यात भरपूर काही इच्छा आहेत, माझ्या आयुष्यात खूप काही दुःख आहे, ते तुम्ही दूर करा. तुम्ही सूर्यदेवांना प्रार्थना करा, त्यांच्याकडून तुम्हाला जे मागायचं आहे, तुम्ही जे मागायचं असेल तुम्ही ते मागू शकता. आणि या दिवशी जर तुम्ही तुमचे भोग कमी करायचं मागितलं सूर्यदेवांकडून, नक्कीच ते तुमचे भोग कमी करणार. आणि भोग जर कमी झाले तर आपल्या आयुष्यात दुःख संकट कमी होणारच आणि आपल्याला सगळं काही मिळणारच आहे. या दिवशी केस धुवायचे का महिलांनी किंवा पुरुषांनी, तर नक्कीच तुम्ही केस धुवू शकता. आणि या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर दानधर्म नक्की करा. आता हे झालं, आपल्याला या गोष्टी आवर्जून या दिवशी करायच्या आहेत. आता कोणत्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे, अजिबात चुकूनही करायच्या नाही, कोणीही नाही, पुरुषांनी स्त्रियांनी कोणीही करायचे नाही. तर या दिवशी अपशब्द बोलायचे नाही, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही. यामुळे काय होतं की आपले भोग अजून जास्त वाढत असतात आणि आपल्या आयुष्यात दुःख येत असतं. आणि या दिवशी मांसाहार अजिबात करायचा नाही. या दिवशी चांगले शब्द बोलायचे, चांगल्या तुम्ही देवाची सेवा करा, काहीतरी देवाची एखादी सेवा करा, म्हणजे तुमचं आचरण या दिवशी चांगलं ठेवा, मन प्रसन्न ठेवा. या दिवशी केस कापायचे नाही, नख कापायचे नाही किंवा महिला बघा आयब्रोज करतात ते सुद्धा करायचे नाही, म्हणजे केस अजिबात कापायचे नाही आहे. या गोष्टी म्हणजे बघायला छोट्या छोट्या असतात, परंतु याचे खूप मोठे परिणाम आपल्याला भोगावे लागतात, म्हणून या गोष्टी आपल्याला अजिबात करायच्या नाही आहे. आणि घरात या दिवशी शांतता राखायचा प्रयत्न करा, कटकटी अजिबात करायचं नाही, सगळ्यांशी चांगलं वागायचं, आचरण चांगलं ठेवा. तर अशा आपल्याला भोगीच्या दिवशी गोष्टी करायच्या आहेत, या गोष्टी आवर्जून करा. आणि काही गोष्टी ज्या वाईट आहेत त्या गोष्टी अजिबात करू नका. धूम्रपान मद्यपान करू नका, चांगल्या गोष्टी या दिवशी करा. बघा हळूहळू आपले भोग जर कमी झाले ना तर आपल्या आयुष्यात आपल्याला अनेक चांगल्या गोष्टी बघायला मिळतील. आणि महाराजांनी सांगितलं आहे की तू फक्त कर्म चांगले ठेव, कर्म जर चांगले ठेवले तर महाराज नक्की आपल्या पाठीशी उभे राहतील. आणि महाराज जर आपल्या आयुष्यात आले, आपल्या पाठीशी उभे राहिले तर महाराज आपले भोग नक्कीच कमी करतील. आणि भोग कमी झाले तर आपल्याला कधीही दुःख बघावं लागणार नाही, आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी चांगल्या होणार आहे. तर कर्म चांगले ठेवा आणि या असे जे विशेष दिवस असतात त्या दिवशी सेवा करत चला, काहीतरी तुम्ही करत चला आणि ज्या गोष्टी करायच्या नाही त्या टाळत चला, त्या गोष्टी अजिबात करायच्या नाही. आणि अजून या दिवशी मंगळवार आला आहे तर या दिवशी आपल्याला एक सेवा करायची आहे, ती कोणती आहे यावर लवकरच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. आणि या दिवशी आपल्याला एक दिवा लावायचा आहे, तो दिवा लावणं खूप जास्त गरजेचं आहे, प्रत्येक महिलांनी तो दिवा लावायचा आहे.
तर त्यावर सुद्धा लवकरच आपल्या चॅनलवर माहिती येणार आहे, व्हिडिओ येणार आहे. तर आपल्या चॅनलवर लवकरच छान छान व्हिडिओ येणार आहेत. तर यासाठी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि जर बेल आयकॉनला तुम्ही प्रेस केलं नसेल तर त्याला प्रेस नक्की करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री SwamiSamarth नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री SwamiSamarth.